त्यांनी मला खासदार केलं त्यावेळेस पासून मी काही मागं वळून बघितलं नाही. सतत कुठेही गेलो, आज मी सकाळी बीडमध्ये होतो, नंतर मी दुपारी संभाजीनगरला, छत्रपती संभाजीनगरला आलो, दुपार संध्याकाळी मी साधारण आपल्याकडे आलो, उद्या मी कोल्हापूर आणि सांगलीला जाणार आहे, परवा जळगावला जाणार आहे. कामं तर होतच राहणार, परंतु आपली सगळ्यांची बारामती ही ग्रीनरी दिसली पाहिजे. त्याच्यामध्ये मी वेगवेगळ्या प्रकारचा निधी आणतोय, तुम्ही साथ देताय. काही काही ठिकाणी मला कठोर निर्णय घ्यावे लागतात. पिंपरी चिंचवडमध्ये देखील विकास करताना अनेकदा अतिक्रमण मला काढावी लागली. कुणाचा तरी पोटावर पाय द्यावा अशा प्रकारची भावना माझी नाही. त्यांची पर्यायी व्यवस्था आपल्याला करायची, त्याही बद्दलचे प्रयत्न माझे चाललेले आहेत. आज बारामतीमधलं जुनं भाजी मंडई, तिथली एक चांगली देखणी वास्तू लवकरच आकाराला येऊ पाहते. ते झाल्यानंतर देखील बारामतीचा आपला गुणवडी चौक असेल, इंदापूर चौक असेल, तिथला रस्ता मोठा होणार आहे, तिथलं चित्र बदलून जाणार आहे. आपल्या ST स्टँडचं कौतुक तर देशामध्ये सगळीकडे होतं, राज्यामध्ये सगळीकडे होतं, परंतु ते तुम्ही पण स्वच्छ ठेवलं पाहिजे. मी परवा अचानक गेलो, मी तिथं इतकं सगळ्यांना झाडलं आणि एकंदरीत काय होतं, कुठेही आलं की असे कार्यकर्ते आणि लोक निवेदन देतात की एखाद्याला वाटेल ही बारामतीत कधी येतो का नाही कुणाला माहिती, जाईल तिथं निवेदन, अरे मी आहे ना तुमच्याकरताच आहे, परंतु काहीतरी शिस्त पाहायला शिका. इथं OSD ठेवला, इथं PS ठेवलाय, तिथं ते ऑफिसला बसतात, तिथं कागद द्या. जेवढे काही कामं होण्यासारखी असतील ती करण्याच्या करता मी केव्हाही तयारच आहे. परंतु त्याचबरोबर ज्या पद्धतीनं आपलं शहर कात टाकतंय, आज माझ्या माहितीप्रमाणे 4 ते मल्टीप्लेक्स स्क्रीन आपण त्या सुभद्रा मॉलमध्ये सुरू केलेले, त्याचंही उद्घाटन आपण केलेलं आहे. वेगवेगळ्या गोष्टी इथं बारामती करता आलेला बाहेरचा माणूस तो इथं राहत असताना त्याला सगळ्या सुविधा मिळाव्या, मूळ बारामतीकरांना सुविधा मिळाव्या, कायदा सुव्यवस्था चांगला राहावा, त्याच्यात कुणाची दादागिरी, गुंडगिरी, दहशत असता कामा नये. सगळ्यांनी शिस्तीचं पालन केलं पाहिजे, तो कुठल्याही राजकीय पक्षाचा असला तरी. मध्ये एक दिवस मला फोटो पाठवले, कुणीतरी अचानकच इथं येऊन एक ऑफिस काढलं. अरे कुठं तुम्ही काढताय? ती जागा तुमची आहे का? ती बारामतीकरांची जागा आहे. असं कसं तुम्ही ऑफिस टाकू शकता? आणि चीफ ऑफिसर कसे गप्पा बसतात, अधिकारी कसे गप्पा बसतात?
तिथं अजित पवारच्या उजव्या हातावाल्यांनी जरी ऑफिस टाकलं तरी अजित पवार घरचा, त्याच्यावर देखील ऍक्शन घ्यायची, कोणाचं काही मागं पुढं बघायचं नाही, अजिबात चालणार नाही. त्यामध्ये आज आपण अनेक गोष्टी करतोय, अनेक वेगवेगळ्या चौकांना आपण नावं देतोय अनेक ठिकाणी. आता पूर्वीचा इथून आपण माळावरच्या देवीला किंवा पुढं पार जवाहर बागेपर्यंत जात असतानाची परिस्थिती काय होती, आता काय चित्र बदलायला लागलंय. आता परवा इथं अमोल पवार आहेत, इथं लाईटचे काम उभे करत असताना काही शहाण्यांनी त्याचे 4 नटबोल्टापैकी 3 नटबोल्ट चोरून नेले. आणि तिथं पूल आपला परकाळे बंगल्याच्या समोरचा, मला तिथं दोन्ही बाजूला मला वाटतं 10-10 फुटाचे का 8-8 फुटाचे मी फुटपाथ केलेले आहेत की ट्रॅफिकला तिथं गर्दी होऊ नये म्हणून. त्याच्या खालच्या पट्ट्यात चोरीला नेल्या रात्री. अरे त्या नालायकला जनाची नाही मनाची तरी लाज वाटायला पाहिजे. मी आता बहुतेक ठिकाणी परवाच मी रश्मी नंतर म्हणाला, अरे बारामती का कुठलं आहे, तिथला दशक्रिया विधी, कसब्यातला जाणारा पूल, तुमची आपली नदी, खूप काही आपण करतोय, तुम्ही साथ देताय म्हणून मी करतोय. पण काही काही जण आता काल म्हणे कोण उपोषणाला बसलं, अरे अजून स्तंभाचा काही मी विचार केला नाही. 12ला देखील असंच चर्चा करायला या ना, माझ्याशी चर्चा करा ना. जर उद्याच्या काळामध्ये काही गोष्टी चांगल्या दृष्टिकोनात कळत असताना भावनेचा मुद्दा कशाला निर्माण करता? श्रद्धेला आम्हाला श्रद्धा नाहीये का? आम्हाला भावना नाहीये का? आम्हाला वाटत नाही का? आम्हाला वाटतं का आमची लोक वाऱ्यावर सोडून द्यावीत म्हणून? आज हे सगळे काही चाललेली कामं अजून काही वेळ लागणार आहे. कामं किचकट आहेत, स्ट्रॉंग वॉटरचं पाणी काढावं लागतं, पाऊस पडल्यानंतर ते पाणी बाहेर काढावं लागतं. जरा कुठं चोकअप झालं की लगेच काही तर बहादर असे आहेत, एक अर्धा तास पाणी थांबलं, बारा बघा पाणी बारामती पाण्यात गेली. अरे किती तासाकरता गेली, जरा कळ काढणार. त्याच्या आधी काय अवस्था होती, त्याच्या संदर्भामध्ये तुम्ही तुमचं घर पण साफ ठेवताना किती त्रास होतो. आपण बारामती स्वच्छमय त्या इंदूर सारखं करायचा माझा प्रयत्न चाललेला आहे. कुठेही जनावर सुटायची, कुठेही फिरायची, त्यांच्याकरता आता आपण कोंडवडा तिथं केलेला आहे, तिथं व्यवस्था करतोय. कुणी म्हणाले त्याचं गाढवं काय सोडतायत, जनावर काय सोडतायत, काय आओ जाओ घर तुम्हाला आहे, आपापल्या दारात बांधता येत नाही.
तिथं तर मी काल संभाजीनगरला होतो, माझे कार्यक्रम होते. हुसेन, ऍडिशनल SP, DYSP प्रांत आणि एक्झिक्युटिव्ह इंजिनियर PWD. मी तुम्हाला सगळ्यांना सांगतो, तिथं एक देखील पोस्टर लागत नाही, एक पण पोस्टर सार्वजनिक ठिकाणी एक पोस्टर लागत नाही. हायकोर्टाचे आदेश आहे. इथं अजित पवारचा वाढदिवस असला पोस्टर लावले तरी लावलेले पोस्टर लगेच जप्त करायचे आणि जमा करून टाकायचे. अजित पवार पासूनच सुरुवात करा, कुणाचे लाड ठेवू नका. आणि जिथं महत्वाचे आपले ऑथेंटिक बोर्ड आहे, कुणाला लावायचे त्यांना तिथं लावा. आपलं शहर विद्रूप करू नका. मी किती जर चांगलं करण्याचा प्रयत्न केला आणि तुम्ही साथ दिली नाही, मनाला वाटेल तिथं बोर्ड करत बसला तर शहर स्वच्छ राहणार नाही. नागपूरला पण हायकोर्टाने आदेश दिले, नागपूरला कुठेही बोर्ड लागत नाही, संभाजीनगरला कुठेही बोर्ड लागत नाही. आणि तुम्ही घाबरू नका ना, मी तुमची बदली होऊन देत नाही, तुम्ही चांगलं काम करा, मी आहे ना तुमच्या पाठीशी. कुणाचा राजकीय दबाव मी येऊन देणार नाही आणि मी पण तुमच्यावर आणणार नाही. आता आज सकाळी दुपारी आलो इथं विमानतळावर, काही जण भेटले. आपल्या इथं कामधंद्याच्या नोकरीच्या निमित्तानं युपी बिहारचे लोक येतात. एका माझ्या 8 वर्षाच्या बच्चीवर, मुलीवर, ती पण युपीचीच, तिच्यावर तिकडच्याच मुलांनी, किती लोकांनी बलात्कार केला, मुलांनी एकाने बलात्कार केला. शेवटी बातमी बारामतीची बदनाम होणार. अहो असल्यांना सोडू नका. मी तर म्हटलं होतं काही काहींचं तर असं काही बंदोबस्त केला पाहिजे की परत काही त्याच्यामध्ये शिल्लकच राहिलं नाही पाहिजे. असलं करायची दानतच त्याची नाही राहिली पाहिजे. त्याच्यावर आपण कारवाई त्या ठिकाणी करतोय, पण आपल्या मुलांना आपल्या मुलींना चांगली शिकवण द्या. कुठेही वेडेवाकडे प्रकार करू नका, कुठेही कायदा हातात घेण्याचा प्रयत्न करू नका. आणि मी सांगतोय आज स्वातंत्र्य दिनाला कुणाची दहशत मी खपवून घेणार नाही. कुणी जाऊन कुठेतरी लाईनी मारायला जाल, तुझी लाईनच काढतो आणि तुला तिथं टायर खाली घेतो. अजिबात कुणाला सोडणार नाही. मधी देखील एकदा काहीतरी कुणीतरी चुकीचं केलं, कायदा हातात घेऊ नका. संविधान आणि कायदा हा बाबासाहेबांनी आपल्याला समाजाच्या भल्याकरता दिलेला आहे. खूप अडचणी आल्या, इथं नटराजला काढण्याकरता इतक्यांनी प्रयत्न केले, आता इतकं नियमानी केलं की कुणाचा बाप आला तरी काढू शकणार नाही अशी व्यवस्था केली. करतोय ते चांगल्या करता करतोय ना बाबा. काही एवढं काम करताना कुठे चुकलं तर सांगा ना, चूक पण मान्य करायची तयारी आहे. पण वेगळ्या पद्धतीनं कुणी काही करण्याचा प्रयत्न केला, कुठेही काही तक्रारी करतात, कुठेही काही करतात. त्या चौकात पण एखादी सांगितलं, म्हणजे चौक हा चुकीचा झालाय, काय भूलभुलैया आहे. आता काय भूलभुलैया दिसतोय का? कसा दिसतोय आता? सांगा त्यांना, आता एक नंबर दिसतोय. कळ काढायला दम करणारे पेशन्स ठेवा. मलाही कळतंय की आपलं शहर एक महाराष्ट्रातलं अतिउत्तम शहर झालं पाहिजे, सगळ्यांनी वाहवा केली पाहिजे, आपल्याला अभिमान वाटला पाहिजे. आता बऱ्याचशा किती आपण वेगवेगळे स्टॉल ठेवतोय, 200 सगळीकडे स्टॉल किती उभे केले, 150 स्टॉल उभे केलेले, तेही स्टॉल आपण देणार आहेत. ST स्टँडचे पण स्टॉल देणार आहेत. कुठेही विक्री करत बसू नका. कुणाला चहा, कॉफी किंवा काही बटाटेवडा, पाणीपुरी, भेलपुरी, शेवपुरी काय करायचं असेल ते स्टॉल घ्या. तुम्हाला ज्याच्यातनं दोन पैसे मिळतील. आता हा रस्ता रिमांड रूमच्या मागचं आपलं वॉच टॉवर तसं झालेलं आहे. आणि मी अमोल तुला परवा सांगितलं, मला अजिबात कुठे गेला अमोल, अमोल त्याच्यामध्ये ते बंदोबस्त करा, माझा पोल पडता कामा नये. आमच्यातले काही बारामतीकर काही ओवाळून टाकले त्यांना, त्याच्यावर कुठलेही नटबोल्ट काढतायत, काही चोराचोरी करतायत, तर परत ते चोरा करता येऊ नये म्हणून वेल्डिंग करा आणि त्या त्या भागात जरा कॅमेरे लावा. आता एवढं चांगलं केलंय तर खुशाल येतात आणि त्या कॅनॉलला गोदड्या धुतात आणि तिथं वाळायला टाकतात. काय तुमचं घर बीर आहे का नाही? आम्ही बारामती चांगली करतो, तुमच्या गोदड्या वाळायला चांगली करतोय, तुमची पांघरुणं वाळत घालायला चांगली करतोय. अरे मी किती केलं आणि तुम्ही जर साथ नाही दिली तर काही होणार नाही. आणि मला नाराज करू नका. मी जर जोपर्यंत आहे तुमच्या पाठीशी तोपर्यंत आहे. तुम्ही जर कुठं काय काय तर झाडच चोरून नेत आहे, काय यांच्या स्वतःच्या पैशाने झाड त्यांना मिळत नाही, ते प्लांटेशन करतोय ना, हळूच झाड चोरून नेतात. परवा सचिन जातो म्हणला, दादा 10-12 झाडं चोरली. म्हणलं ती झाडं चोरणारा त्या ठिकाणी थांबतोय का आपण लावणारा थांबतोय तेच बघू, बघू किती चोरून चोरून चोरतो. हे करू नका ना बाबा, हे तुमचं सगळ्यांचं आहे, आपल्या सर्वांचं आहे. तुम्ही सगळ्यांनी साथ दिली, तुम्ही नियम पाळले, तुम्ही नीट वागला तर हे चांगली बारामती राहणार आहे. आणि मला पण कामाचा हुरूप येणार आहे. मी पण अधिकच आहे. अजून तुमच्या काही विधायक सूचना, आता ती आपली राजकुमार जोशीची मुलगी नेहा, तिनं लाइटिंगच्या बद्दल एक चांगलं काम केलं, तिला पारितोषिक मिळालं. फार गुणी मुलं मुली आपल्यात आहेत, त्यांना प्रोत्साहन देऊया. खेळामध्ये प्रावीण्य मिळवत आहेत त्यांना प्रोत्साहन देऊया. आता मी बारामती करता क्रीडा संकुलाला किती मंजूर केले? 80 कोटी. 80 कोटी कशाला म्हणतात? 80 कोटी तिथं पशुसंवर्धन कॉलेजला 550 कोटी रुपये मंजूर केले. त्या आयुर्वेदिक कॉलेजला येड्या बाबळी होता काय तिथं जाऊन झालंय, जाऊन बघा. आता रस्ते वगैरे पण आणखीन चांगले करायचे, अजून खूप काही करायचं आहे. अंडरग्राऊंड ड्रेनेज काही ठिकाणी करायचंय, पाण्याच्या पाईपलाईन टाकायच्या आहेत, पाण्याच्या लाईन टाकायच्या आहेत. अजूनही काही बाबतीमध्ये लोकांना बसायला उठायला करायचंय, स्वच्छतागृह करायचे. या इथे एक स्वच्छतागृह करणारे, पुढं करणारे, तिकडच्या बाजूला करणारे. काही आता निराकरण संघ ही इमारत जरा मागे घेत आहेत, तिथलाही सगळा भाग जरा रुंद चांगला करणारे. आता सीबीएसई स्कूल हे आपण नगरपालिकेचं सुरू करतोय. नगरपालिकेचं सीबीएसई स्कूल, माझ्या गोरगरिबांची मुलं तिथे शिकली पाहिजे आणि एवढ्या चांगल्या संस्थेला चालवायला देणारे ती इमारतीचं काम चालू केलेलं आहे. त्याच्या शेजारी तिथं स्वच्छतागृह करतोय. माझ्या महिलांना, माझ्या मुलींना, माझ्या पुरुषांना, माझ्या तरुणांना कुठेही गैरसोय होऊ नये, माझ्या दिव्यांगांना अशा प्रकारची सगळी व्यवस्था करतोय. फक्त जरा कळ काढा, काम चाललंय. रात्री अपरात्री कुठं काही वेडवाकडं करू नका, चुकीचं वागू नका, अशा प्रकारचं आव्हान हे आज लोकार्पण कार्यक्रमाच्या निमित्तानं मी आपल्याला या बाबतीमध्ये करीन. बरेच दिवस माझ्या डोक्यामध्ये होतं एक असा राष्ट्रध्वज उभा करायचा, पण तो असा उभा करायचा की तो उद्या पडताही कामा नये. कारण मी महाराष्ट्रात फिरतो, काही काहींनी 150-200 फूट केलाय, त्याच्यामध्ये सारखा तो खराब होतो, मग पुन्हा बदलावा लागतो. माझं इथं करायचं का आपल्या विद्या कॉर्नर चौकात करायचं, मी द्विधा मनस्थितीत होतो. परंतु आपल्या सगळ्यांच्या दृष्टीनं हा भाग अतिशय महत्वाचा आहे आणि म्हणून तिरंगा सर्कल याला नाव देऊन नका, तिथली व्यवस्थित राहा आणि व्यवस्थित बारामती आपण आणखी हिरवीगार करूया, त्याला साथ द्या. पुन्हा एकदा किरण आणि त्यांच्या टीमचे कौतुक करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आदरणीय दादा, वहिनी आणि आपण सर्वजण या कार्यक्रमाला उपस्थित राहिला, आपले मनपूर्वक आभार. जाऊ नका.